तुमच्या ड्रेसचा आम्हाला कळतं की तुमच्यावर जबरदस्ती आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही, पण तुम्ही काहीच करू शकत नाही म्हणून कायदा वाकवू नका. हा कायदा जसा आहे तसा राहू द्या. निवडणूक शांततेने चालली आहे, ती शांततेने चालू द्या. तुम्हाला जर वाटत असेल की सत्तेला कोणी घाबरतं तर आम्ही गांधीजींची अवलाद आहोत. मीठ उचलून कायदा भंग करून या देशामध्ये मिठावरचा टॅक्स कमी केलेली माणसं आहोत. तेव्हा असल्या नोटीस बिटीसला आम्ही मानत नाही, त्या आम्ही अशा फेकून रस्त्यावर टाकणार आहोत. आणि ज्याला तुम्ही नोटीस दिली आहे, मी आज इथे जाहीर करतो, ज्याला त्यांनी नोटीस दिली आहे तो उद्यापासून माझ्या गाडीत फिरणार आहे, तो माझ्या घरी राहणार आहे. हिंमत असेल तर अटक करून दाखवा.